नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहेत ना खूप जुनी रेसिपी आणि शेतकरी वगैरे आता आपल्याकडे पण इकडे शहरात पण बनवतात, पण कसं आहे हे आपल्याकडे जास्त आहेत ना असे पिकलेले वगैरे टमाटे भेटतात. तर आपण मी आता इथे आहेत ना कच्च्या टमाट्याची छान अशी एकदम साधी आणि सोपी गावरान भाजी बनवणार आहे. तर आपण आता सुरुवात करू एकदम साध्या आणि सिंपल स्टाईलनी.
मी बनवायला घेतले आहेत आज कच्च्या टमाट्याची चटणी. तर टमाट्याचे छान स्वच्छ असे ब बघून घेतले आहेत मी आणि इथनं ते धुवून पण घ्यायचे आपल्याला छान एकदम. तर काय करायचं, इथं मी पाच असे मोठ्या साईजचे कांदे घेतले आहेत आणि हे आहेत ना जुने कांदे आहेत आपले, लाल कांदे नाही आहेत. तर इथं काय करायचं आहे, हे व्यवस्थित धुवून घेते आता मी. तर छान धुवून घ्यायचे, म्हणजे काय असतं माहिती का, इथं आहेत ना ज्या टमाटे असतात ना त्याला खूप पावडरी वगैरे मारलेले असतात टमाट्यांना. तर ते काय करायचं, एक एक टमाटा असं हातामध्ये घेऊन स्वच्छ असं चोळून वगैरे धुवायचं आहे, म्हणजे जी पण त्याला ती पावडर वगैरे काही लागलेलं असतात ना ते सर्व निघून जातं, धुवून जातं त्याच्यामध्ये. आणि हे सगळं असं व्यवस्थित धुवून वगैरे घेतलं, प्रत्येक टमाटा असा हाताने चोळून घ्यायचा आहे. इथं मी काय केलं, आता हे कांद्याचे साल आहेत ना काढून घेतलेत, तर कांदे कापून घेतले. तर हे जुने कांदे आहेत, तर याला काय होतं कोजळी वगैरे आलेली असते ह्या कांद्यांना. तर आता लाल कांदे येत आहेत मार्केटमध्ये, पण हे मी जुने कांदे वापरते. तर त्याचं कोजळी आलेली असते, त्याच्यामुळे काय करायचं आहे, हे बघा ही अशी कोजळी असते ते कांद्याला. किती पण तुम्ही हे जुने कांदे जर झालेत ना तर येतेच त्याला कोजळी. तर मग काय करायचं, इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आहेत ना हे कांद्यांचं साल वगैरे काढून व्यवस्थित असे धुवून घ्यायचे. म्हणजे काय होतं, हे जु जुने कांदे असल्यामुळं काय होतं, कापायला जर गेलं ना याची खूप कडू पण येते आणि पाण्यामध्ये टाकले ना तर कडू पण येत नाही हे कापताना. आणि येत ना हे जी कोजळी असते ना ती पण निघून जाते. पुसल्यापेक्षा येत ना हे कापायच्या आधीच कांदे आहेत ना आधीच धुवून घ्यायचे, म्हणजे ते साल वगैरे काढून घेतलं की त्याच वेळेस आहेत ना व्यवस्थित चोळून धुवायचे. तर इथं कापायला घेतले आहेत मी, तर विळीची विळीच्या साहाय्याने पण कापू शकतात. तर इथं मी विळी घेतली कापायला. तर कुणाला कोणाला विळीची सवय नाही आहे तर विळीने जमत नाही कापायला. मी फक्त इथं दाखवण्यासाठी म्हणजे की विळीने कापून आपण पहिलं तर विळीनेच कापायचो, त्यासाठी इथं विळी घेतली. तर एक कांदा मी इथे घेतला, पण काय होतं आपण गॅसवरती घेतोत ना किचन ओट्यावरती, त्याला विळीवर विळीने कापता येत नाही. तर परत मी काय केलं, इथं हे सर्व कांदे आहेत ना व्यवस्थित असे धुवून वगैरे पुसून घेतले, असे क अशा एखाद्या सुक असं सुती कपड्याने, आणि छान पुसून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे ते सगळं काळं वगैरे जे राहिलेलं असतं ते पण निघून जातं. आणि नाही तर कट करायला घ्यायचे. तर आता विळीने तर कापून बघितले आपण, पण आता परत त्याच्यावरती ना ह्या चाकूने चाकूच्या साहाय्याने, कारण आपण जर किचनवरती उभं राहून जर करत असेल ना तर आपल्याला चाकूने कापायला बेस्ट जातं, म्हणजे सोपं जातं चाकूने. तर इथं सर्व कांदे आहेत ना इथं मी ह्याच पद्धतीने कापून घेतले होते व्यवस्थित. आता हा आहे ना व्हिडिओ ना झटपट, म्हणजे क भाजीला करायला आपल्याला काही नसलं ना की आपण काहीतरी असं शोधत असतो, काहीतरी झटपट तयार होणार, तर त्यासाठी मी ही झटपट बनवते ही टमाट्याची भाजी. तर टमाटे व्यवस्थित धुवून आणि पुसून घेतले होते मी एकदम छान, आणि टमाटे तर कापायला घेतले होते. तर जसं आपल्याला पाहिजेत ना, म्हणजे टमाट्याची चटणी जर आपण बनवतोय ना, तर हे छोटे छोटे तुकडे मी इथं करून घेतले होते. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही काप कट करून घेऊ शकतात. तर इथं ह्या पद्धतीने मी इथं कट करून घेत होते. तर हे बघा कच्चे टमाटे आणि खूप एकदम ताजे टमाटे आहेत, म्हणजे आता शेतातलेच टमाटे आहेत हे, तर तोडून आणले होते आम्ही आणि डायरेक्ट करायला घेतले होते. तर आता सर्व असे कापून घेतले सर्व टमाटे हवे त्या आकारामध्ये आणि इथं सर्व कापून घेतले, एका आपल्या वाटीमध्ये काढून घेतले सर्व टमाटे. तर इथं कापून झाले होते सर्व टमाटे, बघू शकता. मला सहा ते सात माणसांसाठी भाजी बनवायची होती, ही चटणी बनवायची होती. आता आम्ही काय म्हणतो, ही टमाट्याची चटणी बोलतो याला. तर ही चटणी करायला घेतली होती. इथं कांदा इथनं परतायला घेतला, कढईमध्ये तेल तापलं, किती मोठा लसूण घातला मी, केवढा मोठा, आणि त्याच्यामध्ये इथनं जिरं घातलं, परत मोहरी घातली, अर्धा अर्धा चमच घातलं इथे हे सर्व. आणि ते व्यवस्थित तडतडलं की याच्यामध्ये मी आपला कढीपत्ता असतो तो कढीपत्ता घातला, कढीपत्ता पण व्यवस्थित परतून दिला आणि कांदा घालून घेतला. तर कांदा व्यवस्थित परतून देत होती मी याच्यामध्ये. आपल्याला कांदा कसं करायचा आहे, असा लाईट ब्राऊन करायचा आहे, डार्क ब्राऊन असतो ना जो ब्लॅक ब्राऊन, असा तो करायचा नाही आपल्याला. तर असा लाईट ब्राऊन आपल्याला इथं करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे आपल्याला इथं. तर इथं मी कांदा परतून घेत होती व्यवस्थित आणि इथनं छान असं हलवून वगैरे घ्यायचं आहे. तिथं गॅस कांद्याला थोडंसं फुलच करायचं आहे, म्हणजे काय होतं जे पाणी असत ना ते जळतं आणि पटपट कांदा परतायला मदत होती. जेव्हा कांदा थोडासा असं हे पाणी वगैरे जळायला लागतात ना त्यावेळेस थोडासा गॅस कमी करायचा. तर इथे आपला कांदा असा झाला होता बघा, लाईट ब्राऊन असा मस्त आपला परतून झाला होता कांदा व्यवस्थित. तर कांदा परतल्यानंतर याच्यामध्ये मसाले घालायला घ्यायचे. तर मसाले आपल्याला काही साधी सिंपलच बनवायची आहे, अशी आंबट गोड तिखट जी असते ना ती टमाट्याची चटणी बनवायची. त्याचा लाल तिखट मी आपलं घरचंच लाल तिखट मी घेतलं होतं दीड ते दोन चम्मच, कारण की टमाटे गोड असे आंबट तिखट लागतात ना म्हणून थोडेसे तिखट जास्तच घालायचे. इथं कढीपत्ता मसाला पण मी इथं दोन चम्मच घालून घेतला होता, दोन चम्मच लाल तिखट घालून घेतलं होतं आणि इथं गरम मसाला आहेत ना तो एक चम्मच घालून घेतला होता. आणि इथनं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम छान. तर गरम मसाला तुम्ही तुमच्या घरचा वापरा, दुकानातला वापरा, पण मी घरचाच घालून घेतला आहे. तर एकच नंबर होते ही भाजी. तर याच्यात ना गोड तिखट आपल्याला घालायचं आहेत ना, तर याच्यामध्ये थोडीशी साखर घाला किंवा गूळ घाला, एकच नंबर लागते. आता याच्यामध्ये आहेत ना मी याच्यामध्ये आहेत ना साखर घालून घेतलेली आहे. तर इथं मी आता मीठ घालून घेते. तर मीठ आपल्याला चवीपुरतं घालायचं आहे. तर इथं हे बघा एक चमच मीठ घातलं आहे आणि इथं आहेत ना एक चमच अशी साखरेची जी पावडर होती मी माझ्याकडे, तर ती पावडर पण घालून घेतली आहे मी. इथं घालून घेते, तुम्हाला हवं तेवढी साखर घालून घ्यायची आहे, जेवढं गोड पाहिजे तेवढं. पण थोडंसं आंबट गोड जर असली ना ही चटणी एकच नंबर लागते, खूपच भन्नाट लागते खायला. तुम्ही चपातीबरोबर खा, परत बाजरीच्या भाकरीबरोबर खा, डाळ भात जरी बनवला तर त्याच्याबरोबर बरोबर तुम्ही असं तोंडी लावायला पण खाऊ शकतात, पण एकच नंबर लागते, खूपच छान. आणि नुसतं असं सफेद भात वगैरे जरी केलेला असतं ना त्याच्यावरती जरी टाकून जर खाल्लीत ना एकच नंबर लागते. हे बघा इथं झाली होती आणि मी झाकण ठेवून येत नाही, ते आठ दहा मिनिट शिजून घेतली होती आणि एकच नंबर, खूपच भारी. याच्यातलं पाणी पण जळलं जातं आणि अशी चेक करत राहायची मधून मधून. तर इथं भाजी आपली इथं इथं होत आली होती, झाल्यातच जमा होती, म्हणजे मी व्यवस्थित सगळी अशी हलवून घेतली, सगळी मिक्स करून घेतली, परत थोड्या वेळ झाकण ठेवून दिलं आणि ती होऊ दिली. तर हे बघा आता आपली इथं ना एकदम तयार झालेली होती, खूप छान अशी त्याला टेक्चर पण इतकं छान आलं होतं ना, तेल वगैरे पण खूप मस्त सुटलं होतं त्याला. त्याच्यावर कोथिंबीर वगैरे घालून घेतली, परत एकदा मी मिक्स करून घेतली व्यवस्थित. एकच नंबर, खूप भन्नाट लागते ही, करून बघा एकदा. इथं आपली टमाट्याची चटणी तयार होती.
खूपच छान एकदम मस्त झाली होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप नाही करायचं आहे, म्हणजे अशीच छान भाजी बनवून तयार होते.
असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता आपण अशाच टेस्टी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त.